बुद्ध तत्वज्ञानाचे प्रतीक असणाऱ्या अशोक चक्र म्हणून मान्यता प्राप्त झालेल्या तसेच देशाचे प्रतीक असणाऱ्या तिरंग्यातील अशोक चक्र दैनिक दिव्य मराठी वृत्तपत्राच्या 15 ऑगस्ट 2024 रोजी 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या अंकाच्या मुख्यपृष्ठावर प्रसिद्ध केलेल्या चित्रामध्ये भारत मातेच्या पायाखाली दर्शवण्यात आले आहे. यामुळे राष्ट्रीय चिन्ह अशोक चक्राचा अपमान करून विटंबना करण्यात आली असल्याने सदरील घटनेचा क्रांती संघटना तसेच बौद्ध अनुयायी आंबेडकरी चळवळ व नागरिकांच्या वतीने राहुल साळवे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस आयुक्त यांना दिव्य मराठीच्या ज्या विभागाने या चित्राचे डिझाईन केले असेल, ज्या लोकांनी हे प्रकाशित केले आहे व ज्यांच्या डोक्यातून ही कल्पना बाहेर आली या लोकांवरती राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व या वृत्तपत्रावर बंदी आणावी या मागणीचे निवेदन देण्यात आले. जर लवकरात लवकर कार्यवाही केली नाही तर तीव्र आंदोलन कुठे व केव्हा छेडण्यात येईल याची पूर्वपरवानगीही घेतली जाणार नाही असा इशाराही क्रांती संघटनेचे प्रमुख राहुल साळवे यांनी माध्यमांद्वारे दिला आहे.
कालच आपण या भारत देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन मोठ्या थाटामाटात साजरा केला, परंतु या देशामध्ये असमानता माजवण्याचा जो प्रयत्न या ठिकाणच्या काही संघटना यांच्यामार्फत चालत असतो, काही विचारधारेमार्फत चालत असतो, असंच एक उदाहरण आमच्यासमोर काल या ठिकाणी दिसून आलं. दिव्य मराठी नावाचं वृत्तपत्र या देशभरामध्ये प्रसिद्ध होत असतं. हा लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण या पत्रकारांना बघत असतो, परंतु यांनी या ठिकाणी स्वतःची अक्कल गहाण ठेवली आहे किंवा विकली आहे असं या ठिकाणी आम्हाला दिसून येत आहे. राष्ट्रध्वजामध्ये असणारा अशोक चक्र हा मान्यताप्राप्त चिन्ह आपल्या देशाचं आहे. या दिव्य मराठीचा जर कालचा अंक जर आपण बघितला, ज्या ठिकाणी दिव्य मराठी लिहिलेलं असतं त्या ठिकाणी अशोक चक्राच्या वरती भारत मातेचा फोटो आहे आणि त्या भारत मातेच्या पायाखाली अशोक चक्र आहे. अशा पद्धतीने यांनी हा अंक प्रसिद्ध केलेला आहे. आम्ही कोणत्याही धर्माचा विरोध करत नाही, परंतु दिव्य मराठीच्या माध्यमातून आम्हाला असं या ठिकाणी दिसतंय की यांना अराजकता माजवायची आहे, या बौद्ध धर्माच्या लोकांच्या भावना दुखवायच्या आहेत. त्या बौद्ध धर्माच्या बांधवांच्या भावना दुखवण्यासाठी ते कोणत्याही थराला जात आहेत. ते राष्ट्रीय चिन्हाचा अवमान करण्याचा सुद्धा या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि अपमान केलेला आहे. याच्या निषेधार्थ क्रांती संघटना आणि आंबेडकरी चळवळीच्या वतीने आणि ज्या ज्या समाज घटकांना देशाप्रती प्रेम आहे अशा सर्वांच्या वतीने आज आम्ही पोलीस आयुक्त यांना या दिव्य मराठीच्या असणाऱ्या समूहावरती ज्या ज्या लोकांनी याचं डिझाईन केलं असेल, ज्या लोकांनी हे प्रकाशित केलं असेल आणि ज्यांच्या डोक्यातून ही संकल्पना बाहेर आली असेल ह्या लोकांवरती राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि या वृत्तपत्रावर बंदी आणावी अशा आशयाचं निवेदन घेऊन आम्ही आज पोलीस आयुक्तांना भेटलो.